नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कुन्नूर येथे बुधवारी गणरायाचे धूमधडाक्यात आगमन झाल्यानंतर सर्वत्र आनंद उत्सवास प्रारंभ झाला असून या आनंदात आणखी वाढ करण्यात गौराईचे घरोघरी सोनपावलांनी आगमन झाले. गौरी आणताना गौरी गीत वाजत गाजत उत्साहाच्या वातावरणात घरी आणून स्थापना करून भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. महिला रविवारी सकाळपासूनच गौरीच्या स्वागतासाठी आतुर झाल्या होत्या. गौराईचे पारंपरिक पद्धतीने आणि सोनपावलांनी आगमन झाल्यानंतर महिलांच्या उत्साहाला उधाण आले. गौरीला सजवण्यासाठी, तिला साजशृंगार करण्यासाठी महिलांनी विशेष परिश्रम घेतले. त्यामुळेच गौराईचे आगमन या महिलांमध्ये उत्साह व चैतन्य निर्माण करणारा दिवस ठरला. घराघरात गौरीची उत्साहात पूजा करण्यात आली. या गौरींना सोन्याचे विविध प्रकारचे दागिने घालून सजवण्यात आले. परंपरेनुसार गोड तिखटाचा नैवेद्य तसेच झिम्मा फुगडी, गौरी गीते म्हणत गौरीची प्रतिष्ठापना करण्यात आली. SB न्यूजसाठी कुन्नूरहून शीतल चौगले.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.